नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. 1 एप्रिल 2024 सोमवार, डाळज, डाळज नंबर 1, डाळज नंबर 2, डाळज नंबर 3. निमित्त आहे पीरसाहेब यात्रा उत्सव. या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं डाळज ग्रामस्थांनी एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान याही वर्षी आयोजित केलेलं आहे. पण 1 नंबरला कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, शाहू कुस्ती केंद्राला सरावाला होता. आज इंडियन आर्मीचा पैलवान आहे. पण टक्कर आहे पैलवान जितेंद्र त्रिपाठी बरोबर. भारत केसरी किताबाचा मानकरी जितेंद्र त्रिपाठी अतिशय चांगला पैलवान आहे. दोन्ही पैलवान चांगले. 1 नंबरसाठी दोन तगडे पैलवान लढणार आहे. तर 2 नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान विक्रम घोरपडे, महाराष्ट्र चॅम्पियन, शिवनेरी अकलूजला सरावाला आहे. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे वस्तादचा पठ्ठा आहे आणि विरुद्ध पैलवान मनीष रायते, भवानीनगरलाही सरावाला होता. आज आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला आहे. अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा आहे. अतिशय चांगली कुस्ती घेतली. तर 3 नंबरसाठी कुस्ती घेतली मामा तरंगे, अतिशय चांगला पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, तरंगवाडी गावचा. मार्कड कुस्ती केंद्रामध्ये सरावाला आहे. मारुती मार्कड सरांचा पठ्ठा आहे, सागर मार्कड सर यांचा पठ्ठा आहे. पण टक्कर आहे पैलवान श्रीनिवास पात्रोड बरोबर. हनुमान आखाड्याचा पैलवान गणेश दांगडवसाचा पठ्ठा, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान सारोळे गावचा, मोहोळजवळचा. तर 4 नंबरला कुस्ती घेतलेले पैलवान पृथ्वीराज खडके, पुऱ्या उंचीचा पैलवान, भेगवण गावचा सुपुत्र, पण सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला. अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा येतो. पण टक्कर आहे पैलवान प्रतीक कदम बरोबर. अतिशय चांगला पैलवान आहे प्रतीक कदम, इंदापूरचा पैलवान, मार्कड कुस्ती केंद्रातला. NIS कुस्ती कोच मारुती मार्कड सर, NIS कुस्ती कोच सागर मार्कड सर यांचा पठ्ठा आहे. त्यानंतर 5 नंबरला एक तगडी कुस्ती घेतलेली, अतिशय चांगली, इंटरनॅशनल पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 9 वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन असलेला नामदेव कोकाटे पैलवान, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे. अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा आहे, गोविंदा त्यांचा पठ्ठा आहे. पण टक्कर आहे पैलवान रोहित कुमार बरोबर. इंडियन आर्मीचा पैलवान, तोही लढाऊ पैलवान आहे. त्याची तब्येत खूप चांगली बघण्यासारखी. त्यानंतर कुस्ती घेतलेली 6 नंबरला पैलवान विजय सुरडे, एक देखण्या तब्येतीचा पैलवान विजय सुरडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पण टक्कर आहे पैलवान अनिल कचरे बरोबर, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे. इंदापूर तालुक्यातला पैलवान, शिरसवडी गावचा आणि मार्कड कुस्ती केंद्रामध्ये सरावाला आहे. त्यानंतर 7 नंबरसाठी लढणार आहे पैलवान तेजस काळे, इंदापूर तालुक्यातला पैलवान पळसदेवगावचा अतिशय लढाऊ पैलवान आहे, खूप चांगला पैलवान आहे तो सुद्धा, पण टक्कर आहे पैलवान अभिजित शेंडे बरोबर. निमगाव केतकीचा पैलवान सचिन बनकर वस्तादचा पठ्ठा आहे आणि आज गंगावेश तालमीलाही सरावाला आहे. विश्वासदादाचा आवडता पठ्ठा आहे, तोही अतिशय चांगला पैलवान आहे. दोन्ही पैलवान चांगले, अतिशय तगडी कुस्ती घेतली. त्यानंतरनं कुस्ती घेतलेले पैलवान निखिल मारकड पुणे विरुद्ध पैलवान भैया पिसाळ निमगाव केतकी. अतिशय दोन्ही पैलवान चांगले आहेत, अतिशय तगडी कुस्ती आहे ते सुद्धा. त्यानंतरनं कुस्ती घेतलेले पैलवान सुमित डोईफोडे टेंभुर्णी आणि पैलवान बाळू राऊत गार अकोली. अतिशय चांगली कुस्ती आहे, दोन्ही पैलवान चांगले. आणि सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत 100 रुपये इनामापासून 2500 रुपये इनामापर्यंत कुस्त्या जोडल्या जाणार आहेत, याची सर्व सर्व पैलवानांनी नोंद घ्यावी. आणि उद्घाटनाची कुस्ती लावली जाणार आहे. पैलवान अनुज जाधव वेहाळी गावचा सुपुत्र, महाराष्ट्र राज्य, तानाजीभाऊ जाधव यांचा तो मानधनधारक आहे. आणि पैलवान ओम पवार बारामती कुस्ती केंद्र, सुप्रसिद्ध पैलवान अमोल पवार यांचा चिरंजीव आहे आणि मुंबई महापौर केसरी भारतमध्येचा पठ्ठा आहे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. पीरसाहेब उर्साच्या निमित्तानं सगळ्यांनी डाळजला या कुस्त्या पाहायला. सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. प्रमुख कुस्त्यांमध्ये सगळ्या कुस्त्या चांगल्या आहेत. फक्त माझी सर्व पैलवानांना विनंती आहे, कुस्त्याला येताना शिस्तीत या, घाई गडबड करू नका आणि मैदान संपल्यानंतरनं सुद्धा घाई गडबड करू नका. शिस्तीत आपापल्या तालमीत जावा, आपापल्या घरी जावा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.